पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. पक्षांतरबंदी कायद्याच्या संदर्भात नार्वेकरांची निवड म्हणजे थट्टा आहे, असं महत्त्वाचं विधान शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाडांनी केलंय. तर Jitendra Awhad यांनी Om Birla यांच्यासह Rahul Narwekar यांच्यावर देखील टीका केली आहे. पक्षांतरबंदी कायदा चिकित्सा समितीच्या अध्यक्षपदी Rahul नार्वेकरांची निवड झाली आहे. लोकसभेचे अध्यक्ष Om Birla यांनी नार्वेकरांच्या नावाची घोषणा केली आणि यावरूनच आता आव्हाडांनी त्यांच्यावर जोरदार टीकास्त्र देखील डागलेलं आहे. दरम्यान जितेंद्र आव्हाडांनी या संदर्भात एक ट्विट केलंय, त्यांचं ट्विट आपण पाहूयात. पक्षांतरबंदी कायद्यासंदर्भात संशोधन समितीचे अध्यक्ष म्हणून Rahul Narwekar यांची निवड होणं यापेक्षा मोठी शोकांतिका काय असू शकते. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तत्व आणि नैतिकतेला मुठमाती देऊन जी व्यक्ती सर्व पक्षांसोबत घरोबा करून आलेली आहे त्याला यापदी नेमणं म्हणजे संविधानिक मूल्यांची सर्वात मोठी थट्टा आहे. लोकसभेचे अध्यक्ष Om Birla यांनी ही नियुक्ती केलेली आहे. हाजी हाजी करण्यापलीकडे बिर्ला यांची राजकीय समज काय आहे, आपण खासदारांच्या निलंबन प्रकरणावरून ते पाहिलेलंच आहे. त्यामुळे ही संशोधन समिती लोकप्रतिनिधींची काय चिकित्सा करणार हे वेगळं सांगायला नको, असं ट्विट करत जितेंद्र आव्हाडांनी हल्लाबोल केलेला आहे.